शेतकरी मित्रांनो, केळीचे पानं कापणे, ज्याला आपण पील काढून फेकून देणे असं सुद्धा म्हणतो, पानं कापून फेकून देणे असं सुद्धा म्हणतो. तर हे जे केळीचे पानं तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी, तर हे कापून फेकलेले पानं ही पद्धत योग्य का चुकीची? तर 100% ही पद्धत चुकीची आहे. आपल्याला पानं कोणते कापायचे की ज्या पानांवर सिगाटोका किंवा करप्याचा जास्त प्रादुर्भाव आलेला आहे किंवा जे पानं पिवळे पडलेले ते पानं कापून आपल्याला फेकून देणे. पण असे हिरवे झाड, हिरवे पानं आपल्याला कापायचं नाही, कारण ह्या पानांमध्ये पूर्ण अन्नद्रव्य स्टोअर असतात आणि हेच पान तुमच्या फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रियासाठी खूप महत्त्वाचे असतात. केळीच्या झाडावर जेवढे पानं असतील तेवढाच तुमची घडाची साईज, घडाचा वजन हा व्यवस्थित येईल. तर मित्रांनो, ही चूक तुम्ही पण करू नका. फक्त पानं तेच कापा जे पिवळे पडलेले आणि ज्याच्यावर सिगाटोका करप्याचा जास्त प्रादुर्भाव आलेला आहे. धन्यवाद.